नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पट्टणकोडोली येथे तांबडे तलावात मासेमाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे तांबडे तलावात मासेमारी करत असताना एका मासेमाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिलीप रामचंद्र नरशिंगे, वय वर्षे 58, मूळगाव रुकडी, सध्या राहणार वसगडे, हे नेहमीप्रमाणे मासे पकडण्यासाठी तांबडे तलावात गेले असता कमळाच्या फुलांच्या जाळ्यात अडकून गुदमरल्याने त्यांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या घटनेनंतर तलाव परिसरामध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दिलीप नरशिंगे यांचा मासेमारीचा व्यवसाय होता. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विकास शिंदे हे करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.